मुख्यमंत्री फडणवीस आणि शिंदेजी हे आमदार कोण आहेत आणि या पैशाच्या गड्ड्यासह काय करीत आहेत? मित्र हो, राजकारण आणि पैसा या तर आता एका नाण्याच्या दोन बाजू झालेल्या आहेत. नुकत्याच झालेल्या निवडणुकीमध्ये पैशाचा हा खेळ पुन्हा एकदा दिसला. महायुतीतले मंत्री आणि आमदार यांच्या पैशाचे खेळ तर पुन्हा पुन्हा चर्चेत असतात. आर्थिक भानगडीचे वेगवेगळे आरोप सुद्धा होत असतात. एकनाथ शिंदे गटाचे एक मंत्री बघा आपल्या बेडरूम मध्ये पैशाच्या बॅगेजवळ बसून कसे सिगारेटचे झुरके मारताना एक व्हिडिओ राज्यभर गाजला होता, तुम्ही तो पाहिला असेल. आता विधानसभेचं हिवाळी अधिवेशन सुरू आहे. ऐन थंडीच्या दिवसात सुद्धा हळूहळू राजकीय वातावरण आता चांगलंच तापायला हे लागले आणि त्यातच आता उद्धव ठाकरे शिवसेनेचे नेते अंबादास दानवे यांनी तीन व्हिडिओ सार्वजनिक करून एक प्रचंड अशी खळबळ उडवून दिली. दानवे यांनी ट्विट करून म्हटलं, कोण आहेत हे आमदार आणि पैशाच्या गड्ड्यासह काय करीत आहेत? बघा, दानवे यांनी कोणाचं नाव घेतलं नाही, पण ते म्हणतात या सरकारकडे फक्त शेतकरी कर्जमाफीला पैसा नाही, बाकीचं सगळं ओके आहे. अरे जनतेला जरा सांगा, मुख्यमंत्री फडणवीस आणि शिंदेजी हे आमदार कोण आहेत आणि या पैशाच्या गड्ड्यासह काय करीत आहेत? अंबादास दानवे यांनी सार्वजनिक केलेले जे तीन व्हिडिओ आहेत ना मित्रांनो, हे व्हिडिओ आधी तुम्ही बघा. हम्म आहे ना सगळं खळबळजनक. अधिवेशनाच्या दुसऱ्याच दिवशी दानवे यांनी हा बॉम्ब टाकला. यातल्या एका व्हिडिओमध्ये शिंदे गटाचे आमदार महेंद्र दळवी दिसत आहेत, त्यामुळं दळवी भडकले. हा व्हिडिओ पाहून ते म्हणाले, अंबादास दानवेकडे आता कुठलंच काम उरलेलं नाही, त्यांना पक्षात कुत्रही विचारत नाही, त्यांनी स्पष्ट दाखवावं तो माणूस कोण आहे, ते नोटाचं बंडल दाखवावेत, कोणाला तरी ब्लॅकमेल करणं हे त्यांचं काम आहे, पण त्यांनी हलक्यात घेऊ नये, आम्हीही त्याच धाटणीचे आहोत, आमच्या दृष्टीनं यामध्ये काहीही गंभीर नाही. माझं त्यांना उलट आव्हान आहे की त्यांनी यावं, मी त्यांच्यासमोर चॅनलवर येतो, त्यांनी सगळे फोटो दाखवावेत, हे महेंद्र दळवीचं कृत्य आहे का ते सांगावं, आम्ही त्यांना नक्की उत्तर देणार, सभागृहात सरकारच्या माध्यमातून प्रश्न विचारणार, असं दळवी यांनी म्हटलं. पण या दळवी यांना जेव्हा विचारलं दानवे यांना तुम्ही काय उत्तर देणार, तेव्हा मात्र ते म्हणाले, अशा फालतू माणसाला काय उत्तर देणार हो, ते शोभनीय नाही, त्यांची लायकी नाही, त्यांच्याशी काय बोलणार? त्यांनीच सगळं काय करायचं ते स्पष्ट करावं. एखाद्याला असं बदनाम करणं ठीक नाही. असंच एडिट करून आम्ही काही दाखवलं तर ते चालणार आहे का? म्हणजे साधारणपणे यांना म्हणायचंय की तो व्हिडिओ एडिट वगैरे करून दाखवला आहे, म्हणजे असं त्यांचा दावा म्हणा, आरोप म्हणा. अंबादास दानवे हे ब्लॅकमेलिंग करतात, विरोधी पक्षनेते असताना हीच त्यांची कार्यपद्धती राहिली असं सुद्धा या दळवी यांनी म्हटलं. आमदार दळवी यांनी काहीही म्हटलं असलं तरी या तीन व्हिडिओनं मोठी खळबळ मात्र उडवून दिली. विधानसभेच्या तापलेल्या वातावरणामध्ये या व्हिडिओनं मोठा भडकाही उडवून दिला आहे. आता बघूया कसे काय फटाके फुटतायत विधानसभेच्या अधिवेशनात आणि अधिवेशनाच्या बाहेर सुद्धा. आपण पाहत राहू. धन्यवाद. पुन्हा भेटू. नमस्कार.